घेऊन जा.
तुम्ही वरून काय राहिले? अरे नाही नाही
बैल भी है ना ऐसे देखने वाले भी देखते ना बाबा.
बैल बी तगडे
आणि एखाद्याचे खराब निघले ते वापस आणायला दोन हजार लागा द्या. पण आता सांगावं लागू राहिलं, हे लय स्मार्ट जनावर म्हणता यांना. आणि फक्त हे माल कुठे भेटत?
किती सांगू राहिले?
भैरवनाथ बाबाच्या यात्रेत. वर्षाला फक्त एकदा माल येत आहे.
हा का?
तुम तुम नजर वाले.
सेम टू सेम आहे दोन्ही.
नई जगह पे नया बाजार, नया माल. लायसन्स सुद्धा आहे ना.
हा का? सरळ करून दा. नमस्कार, आदाब, राम राम, जय शिवराय, जय भीम. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एक नवीन व्हिडिओ मध्ये. आजचा नवीन व्हिडिओ आणि आज तारीख अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस. तर आजचा रविवारचा हा जो बाजार आहे हा पण नवीन जागेवर भरलेला आहे, कारण भैरवनाथ यात्रा चालू आहे. इथं सांगवीमध्ये एक प्रसिद्ध मंदिर आहे भैरवनाथ बाबाचं, त्यांची जत्रा असल्यामुळं हा आज नवीन जागेवर, म्हणजे आहे लासूरमध्येच पण सांगवी म्हणून गाव आहे, तर या गावामध्ये हा आजचा बाजार भरलेला आहे. तर बघूया आपण ड्रोनच्या साह्याने की बाजार किती भरला आहे व कसे बैल आले, हे ड्रोनच्या साह्याने बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नाही ते अनवर शेटवानी व्हिडिओ नाही, काय टेन्शन ना घेऊ.
<laughs>
अनवर शेटच्या नावानं बेवरायला लोक.
हे पैसे मागायला मला पैसे नाही द्यायचे दोन दिवस.
अरे वा, ते टिपले का? साहेब, दाखवा यांचे, हे तोंडा दाखवा. हे किती स्मार्ट आहे बघा. हा, हे आता सांगायचं नाही, पण आता सांगावं लागू राहिलं. हे लय स्मार्ट जनावर म्हणता यांना. आणि फक्त हे माल कुठे भेटत?
किती सांगू राहिले?
भैरवनाथ बाबाच्या यात्रेत. वर्षाला फक्त एकदा माल येत आहे.
हा हा का?
हा, फक्त वर्षातून एकदा येत.
म्हणूनच म्हणूनच एवढी गर्दी जमते.
बस, हे माल आणायचं फक्त यात्रेकरता माल आणायचं. पैसे तर लय कमवून घेतो.
किती सांगू राहिले?
यांचे सांगायला पंच्याण्णव हजार सांगू राहिले, हे मागू राहिले भाऊ पासष्ट हजारला. अरे काहीच पाहू नका तुम्ही.
तुम्ही व्यापारीच आहे ना?
हो, व्यापारी व्यापारी. बरं.
मोबाईल नंबर दो तुम्हाला.
मोबाईल नंबर शहाण्णव सदोतीस झिरो पाच नव्याण्णव एकोणचाळीस.
सगळे भारी आहे पण क्वालिटी
हो, हे सगळे दिले जातात आपण.
देऊन टाकले
हो, शेतकऱ्याला दिले आपण सगळे इकडं.
बसांना.
हे आता थापमारा करतात थांबिले फक्त हे दोन.
सगळे.
मार्केटला गेलं पंचेचाळीस पन्नास ला कोणता घ्यावा लागत
अरे भैया, एवढा करून बी रजिस्टर आहे, रजिस्टर आहे जुपणीला एकदम हलक्या हलक्या कामाला.
आणि एवढं करून आहे ना चालले नाही आपण.
कोणती जाती?
हे गावरान खिल्लार म्हणते यांना.
गावरान खिल्लारी.
गाव गावरान खिल्लार वस्तू पा.
बरं, मागा तुम्ही झाडा झाड मागा. बोला ना, बोला. अडुसष्टला, सत्तरला, पंच्याहत्तरला यायची काय आणशील तुम्हाला? सारं उघडे यावर झालं. मग पंच्याहत्तरला नाही देऊ राहिलो तुम्ही, असं करू नका. हीच बच्चे तर मोकले मी पिल्ल पा. सरका
सरका हो, सरका हो.
बस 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 बस. कुठे भाऊ? चाळीसला कोणताच नाही. सारे महाराष्ट्रात बी हिंडले तर नाही, फक्त द्यायचे. हे लाट थाप मारायची, फक्त थाप मारा करता बैल देऊ राहिला तुम्हाला.
हे बेले नाही, म्हशीचे. आणि जत्रा तिडे बी वर्षातून एकदाच लागत, निडे बी वर्षातून एकदाच लागत.
बरं, घ्यायचंय का तुम्हाला?
चला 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 चला
नाही ना, नाही ना, नाही नाही. चला, हे बा, तुम्हाला घ्यायचंय का? आकाश भाऊ, इकडे समाधान भाऊ, तुम्हाला जर पटले काय घ्या ना, नका घेऊ.
घ्यायचे म्हणून सांगू राहिलो तुम्हाला घ्यायचे.
तुम्हाला दोन कमी ऐंशी गोरे द्यायचे. पंच्याहत्तरला नाही देऊ राहिलो.
एकाहत्तरचे मारा, अरे हो, पंच्याहत्तर नका करू तुम्ही.
हा. पंच्याहत्तरला नाही देऊ राहिलो. पंच्याहत्तर वाले पैसे घेऊन उभे येणार तरी नाही देऊ राहिलो.
हे पस्तीस पस्तीस छत्तीस छत्तीस हजारला गोरे भेटणार आहे का?
तुमच्याकडे जेवढे पैसे तेवढे द्या.
मग नाही, पंच्याहत्तरची आस नका करू तुम्ही.
आज घेऊन जा, उद्या उद्या धरून पहा, धुले झाले निघले, माझ्या भाड्यानं वापस आणीन बैल.
हा हा, मारायला तुला बांधलेले मी. अरे सगळ्याला बांधलेले.
ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐका ना. एवढे शंभर लोकात बोली करून देतो. जर बैलाच्या पायात वात निघला, झोल्या निघलं, व्यापारी काय म्हणतो, बैल आणून सोडा, मी माझ्या भाड्याने बैल वापस आणीन, नाही तर बैल फुकट देईन तुम्हाला डायरेक्ट.
नाही, पंच्याहत्तर जास्त नका करू भैया तुम्ही, पंच्याहत्तर जास्त नका करू तुम्ही.
दोन कमी ऐंशी ला घ्या. पंच्याहत्तर ला मागू राहिले, देत नाही.
हे वासर भेटत का? अरे घरी ठेवले तर टायरला एक पुढच्या वर्षी यांना. मग हे काय माणसं मारायची वासर आहे का?
दोन मिनिटं, दोन मिनिटं दाखल होती ना तेव्हा सव्वा लाखाची होती बरं भैया.
हा,
आता उघडी झाली, तू शिजला दुसरा खाऊन घे, तुला पटलं घे.
हा, जाऊ द्या.
नाही नाही, हे वासर घरी
आणि इकडे चढावडी करीत नाही आपण आणि काय करीत नाही. हे ओपन चौदा आहे आपला, हात टाकून चौदा नाही.
नाही नाही यार, एवढं गुडघ्यान जाऊ ना, तुम्हाला पडले सत्याहत्तरला तर घेऊन जा.
फक्त हे भाऊला आहे.
सत्याहत्तर फायनल.
घ्या फक्त, घेऊन पस्तावा करा, सोडून पस्तावा नका करू. लय पस्तावा होता नंतर बरं का. तिसरे पैसे हे माल फक्त वीस मिनिटाला राहिले. लोक आहे.
भाऊ ते इकडे तुमच्या चालू तुम्हालाच देऊ.
नाही ना हो, मग पंच्याहत्तर ला नाही दिले मी, सकाळी नाही दिले पंच्याहत्तर.
नाही,
नाही नाही नाही, ते ते नव्हते.
बरं जाऊ द्या, मागेले पंच्याहत्तर ला तुम्हाला घ्यायचे का? समाधान भाऊ, घ्यायचे पंच्याहत्तर ला?
रुपये नाही आता वरती लई.
बर काय झालं तुमचं काय यार, एवढा एवढा जे आहे ना
तुमच्या तोंडानं सांगा. मी भाऊ भाऊला पंच्याहत्तर ला बोलले, ते बहात्तर बोलले. तुमच्या शब्दाला मान्य, तुम्ही सांगा शेती एवढ्याला गोरे द्या, मी थाप मारीन. एक शब्दाने बोला तुमच्या तोंडावरी फक्त इकायचे.
बहात्तर पाचशे घ्या आणि चाल जास्त.
बर तुम्हाला पट राहिलं का?
मग आता काही पाचशे ना गुडघ्यात बांधायचं का
तुम्हाला लोकल पंच्याहत्तर ला नाही दिले आम्ही समाधान भाऊ, तुम्हाला पट राहिलं का?
तुम्ही आले चार दाम त्या दावणीला म्हणून द्यायचे फक्त.
बरं जाऊ दे, काय सम
त्र्याहत्तर ला द्या, जाऊ द्या. अरे जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, द्या.
परतेन देऊन बांधे घेऊन का?
म्हणजे?
अरे भाडं थोडं आहे त्याच्यात. चला मारा.
समाधान भाऊ पाचशे जरी मोठी गोष्ट आहे का?
पाचशे साठी जाऊ द्या, जाऊ द्या, द्या.
हे तीनच माणसं म्हणून राहिले भाऊ.
अरे पंच्याहत्तर ला नाही दिले, फक्त एवढे लोक चॅनल समोर तुम्हाला त्र्याहत्तर ला देऊ राहिलो.
अरे द्या, जाऊ द्या, पाचशे नका नका हे मोडू.
एक मार्क शब्द हे केलं नाही तर एक गोरे नव्वद ला भेटायचे नाही.
त्र्याहत्तर त्र्याहत्तर फायनल.
जाऊ द्या शेट, घ्या पुढे घ्या, जाऊ द्या, त्यांचं म्हणणं आहे.
अरे लय पस्ताव राहून जाईन बरं समाधान भाऊ. हे फक्त आरोडी द्यायची म्हणून तुम्हाला तोट्यानं गोरे देऊ राहिलो. तुम्ही चक्करने तुम्ही साऱ्या गावात येणार आणि ते बी एवढे लोक समोर आहे, दुसऱ्या चक्कर लागले तर ऐंशीला बी गोरे नाही. आत्ताचा शब्द, तुम्ही गोरे घ्या,
अरे एवढं दाडाला हात लावत होतो तिथे तरी ते माणसाला घाम नाही फुटला.
तुम्ही गोरे घ्या.
फक्त यांना आधी विकायचं.
पाचशे रुपये ना दलाला ना हात जर घातला तर पाचशे रुपये दलाल घेतो, आणि एखाद्याचे खराब निघले ते वापस आणायला दोन हजार लागा द्या.
काय? गाड्याला हात लावलं त्याला तिथे त्याला घाम नाही फुटत. तिथे तुम्हाला म्हणून राहिलो घ्या घ्या, फक्त घ्या म्हणलं तुम्हाला.
राहू दे, राहू दे, दोन मिनिट राहू दे. अरे घ्या हो, पाचशे रुपये असे चालले जात्या.
ते
हे गावान खेळणार हम्म
गावरान खिल्लार. कुठले तुम्ही?
परतापरवाडी.
हा का, तेच सांगू राहिले.
सांगायला एक अकरा आहे.
एक अकरालाच सांगितलं.
दाताला चार चार आहे बस, परत कामाला चालू आहे.
पुऱ्या कामाला चालू आहे, चार दाते.
हा, चार चार दात दोन्ही.
दोन्ही चार चार दाते, कमी जास्त होऊन जातील.
होत नाही ते म्हणजे.
तुम्ही शेतकरी
हा, शेती शेती बी ना आपल्याकडं, व्यापार करतो.
पण व्यापारी आहे ना? बैलाचे व्यापारी हमेशा राहते का तुमच्याकडे?
हा, हमेशा राहते. एक मिनिट, हमेशा राहते. लायसन लायसन सुद्धा आहे ना पाथडीचा.
तुमचं कार्ड आहे का? पाथडीचे तुम्ही?
हा, नाही आम्ही प्रतापवाडीचा लायसन पाथडीचा आहे, तिकडून पण आणतो आम्ही.
हा हा बर बर. तुमचा मोबाईल नंबर द्या.
चौऱ्याण्णव एकवीस सत्त्याण्णव पासष्ट सदतीस.
चौऱ्याण्णव एकवीस सत्त्याण्णव पासष्ट सदोतीस.
हा हा
बरं. बघा मित्रांनो, हे दोन चांगले बैल आहे, कामाची कामाची फुल गॅरंटी आहे.
हा हो.
येऊ राहिलो आपण.
कोणती जाती?
हे हाळी हाळी हाळी
हळे. किती सांगू राहिले?
हे दिले यांना.
दिले का? किती मध्ये दिले?
हो, हे पंच्याऐंशी हजार रुपये,
तुम्ही घेतले पंच्याऐंशी हजार.
शहाऐंशी हजार, पंच्याऐंशी.
हा का? किती सांगितले होते?
यांची एकदा सांगितले होते.
एकदा सांगून पंच्याऐंशी पंच्याऐंशी लोक झाला सौदा. कामाची गॅरंटी आहे. तुम्ही व्यापारीच का?
हो,
हो का? कुठले तुम्ही?
आंबेलोळ.
आंबेलोहळ.
हा,
आंबेलोहळच राहते सगळे जास्त व्यापारी, लईच निघाल तिकडे. तुमचा मोबाईल नंबर द्या.
नव्याण्णव तेवीस एकोणऐंशी झिरो आठ सत्याहत्तर.
ओके, म्हणजे कोणी फोन केला तर तुमच्याकडे कधी बी भेटून जाते.
ओके ओके, हो हो, चालेल.
हा, भैरवनाथ बाबाची जत्रा आहे आज, नवीन ठिकाणी बाजार भरला ना.
हा, त्याच्यामुळं दोन बैल देऊन टाकले बोनी.
कितीला आहे आज?
आज आठ लाईव्ह.
नए जगह पे नए बाजार है आज.
नई जगहों पे नया बाजार, नया माल.
हाँ.
हाँ, दोनों दांत में चार चार.
दोनों चार चार जाते.
हा.
चालू आहे सौदा.
हा, चालेल.
किती सांगू राहील तुम्ही?
आम्ही यांचे दीड लाख रुपये सांगू राहिलो.
अरे बापरे, यांचे रेटच लई राहते हो या पहिले,
या बैलाचे रेटच राहते. हो, चाल.
तरी कमी जास्त होऊन जाते ना.
होऊन जाईन, होऊन जाईन. गिरायकावर आहे.
हे इथले प्रसिद्ध व्यापारी, हर वेळेस आपण त्यांचा व्हिडिओ घेत राहतो. वीस वीस बावीस बावीस बैल आणतात दरवेळेस. तर आता मोबाईल नंबर द्या तुमचा.
शहाऐंशी डबल झिरो चौवेचाळीस चौऱ्याण्णव शेहेचाळीस.
शहाऐंशी डबल झिरो चौवेचाळीस चौऱ्याण्णव शेहेचाळीस. मग हे चांगल्या टॉप क्वालिटीचे बैल आहे, जरा कामात एक नंबर राहते म्हणून त्यांचे म्हणून त्यांचे रेट
एक नंबर, एक नंबर. कामाला, माराला.
त्यांचे रेट म्हणूनच जास्त राहते.
हा.
सेम टू सेम आहे दोन्ही. कोणते जाते?
खिलार.
खिल्लार. किती सांगू राहिले?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. कमी जास्त होऊन जाते.
होय ना, होय ना.
तुम्ही शेतकरी व्यापारीच आहे का?
व्यापारी.
कुठले?
इथलेच लास्ट रोटेशन.
लासूरचेच का? कामाला
कामाला चालू आहे गाडी वखराला.
गाडी वापरायला चालू आहे, गॅरंटी देणार कामाची, कमी जास्त होऊन जाते ना.
हा हा, मग गॅरंटी. होय ना.
मोबाईल नंबर द्या.
पंच्याण्णव अकरा एक एकसष्ट चौतीस झिरो तीन.
पंच्याण्णव अकरा एकसष्ट चौतीस झिरो तीन.
हम्म.
चल जाना, तुम मांगो से, तुम मांगो, तुम नजर वाले, तुम नजर वाले, तुम मांगो.
जात
जात खिलारे.
अरे कितने बोल रहे?
बोलने को एक पंद्रह इनके.
एक पंधरा. काम की गॅरंटी? पूरी पुरे कामाची गॅरंटी आहे.
पूरी काम की गारंटी.
कमी जास्त होऊन जातील हा का?
व्यवहारात कमी जादा होऊन जाईल.
किती होऊ शकतं फायनल?
हे समोरामोर आल्यावर व्यवहारात कमी जादा होऊन जाईल.
बरं, हे नाही माझं चालू होतं काय सौदा आता?
ते मागत होत पंच्याऐंशी ला.
पंच्याऐंशी ला. तुम्ही व्यापारीच आहे ना?
हा हा व्यापारीचे.
व्यापारी का के आंबेलवळ.
आंबेलोड.
तुम्हाला मोबाईल नंबर ना?
पंच्याण्णव एकोणतीस चौपन्न पंधरा अठ्ठ्याऐंशी.
किती लाए थे आज?
आज सात बैल आहे.
पुरे
भाई गावरान खिलारे.
गावरान खिलार.
हा,
नाही नाही, हे घेऊ राहिले.
किती सांगितले?
एक दस.
एक दस.
हो,
किती दात आहे?
ये छेदात करतात ते
एक सहा तास करतात
छेदात करदात. तुम्ही शेतकरी का व्यापारी?
व्यापारी भाऊ.
या परी
बरे. हे मागू राहिले काय?
हा, मावरल मावरल नव्वदला मावरल.
किती मागितले?
नव्वदला.
नव्वदला. फायनल किती होतील मग?
फायनल देऊन टाकू एक पाचला.
हा
एक पाच, एक लाखाच्या वरच बा.
हा,
तुमचा मोबाईल नंबर द्या.
अठ्याहत्तर एकवीस एक्क्याऐंशी एक्कावन्न शेहेचाळीस.
व्यापारी तुम्ही.
हो, सहा आणलेत भाऊ.
किती आणले होते आज? सगळे आहे ना?
अण्णा तो म्हणे बायाला मारणं ठेवू नका, दोन्ही खांदी चालले तर ठेवा आणि शिवळे पडले तर ठेवू नका.
खिल्लार
कुठले तुम्ही?
ताड पिंपळगाव
आता पिंपळगाव. व्यापारी.
व्यापारी.
अच्छा, किती किती सांगू राहिले मग?
यांची नव्वद.
नव्वद.
हम्म
कामाची गॅरंटी?
गाडी वाखराला झोपून देऊ.
फायनल किती होते?
फायनल पंच्याऐंशी देऊन टाकू.
पंच्याऐंशी.
हम्म
मोबाईल नंबर द्या तुमचा.
घ्या शहाण्णव त्र्याहत्तर पंचावन्न त्र्याहत्तर सतरा.
शहाण्णव त्र्याहत्तर पंचावन्न त्र्याहत्तर सतरा.
हम्म.
घेतली ना बाबा पंचानवे को.
तुमने लिया क्या?
हाँ, पंचानवे हजार को.
किससे, इनसे लिया क्या?
हाँ, ये अतिक भाई से लिया पंचानवे हजार को.
पंचानवे हजार. बहुत महंगे लिया फिर. पर बैल भी वैसे है,
अब क्या करे, बेल भी है ना, ऐसे देखने वाले भी देखते ना बाबा.
बैल भी तगड़े. तुम बढ़िया बढ़िया बैल लेके जाते पण यहाँ से, है कि नहीं?
है
तुम्हारे गांव को बढ़िया बैल लेके जाते यहाँ से.
अब क्वालिटी के पैसे लगते ना बाबा, क्वालिटी मारते हैं तो क्वालिटी.
तुम व्यापारी थे क्या?
हाँ, व्यापारी जी ना.
तो तुम्हारे गांव को बे, बेचते हैं ना बैल ये?
हाँ, उधर नांदूरी पारे गांव को जाके बेचते ना.
हम्म.
पंच्याण्णव ला घेतले.
पंच्याण्णव ला घेतले मित्रांनो. बघा चांगल्या क्वालिटीचे बैल आहे, व्यापारी तिथले इकडून बैल घेऊन जातात आणि तिकडे विकतात ते त्यांच्या गावाला.
मला एकच कळत नाही गोष्ट, जर यावर होत नाही तर एकच काय मागू राहिली. चल जाऊ दे, ते ते पूर्ण एक लोट टाका त्याच्यात.
नाही बरोबर आहे.
हे फक्त
हे
या बाई, ही जबान तुम्हाला सांगू राहिलो मी, ही जबान.
हे हे आता हे हे म्हाताऱ्यानं पाचशे वाढले आता.
हा, म्हातारं काय काय म्हणतो, येडा दिसतो आला तो.
अरे तो येडाच म्हातारा आहे तो.
ना तू कोणा
ए भैया करून घे ना आता काय
बरं, एक काम कर,
दाखला मी करीन.
नाही, नको देऊ आता.
अरे दाखले तो तीनशे लागत आम्हाला.
दे, दे ना.
जाऊन द्या.
नाही होत नाही व्यवहार. जाऊ द्या मामा, सोडून दे. देऊन टाका.
काम घ्यायला
यार, गेलं नाही तर काही अडचण नाही.
किती सांगू राहिला?
याचे झाले सा- अठरा हजार रुपये व्यवहार झाला होता.
मग
झाला नाही.
मग दिले नाही ते, नाही नाही उरल सतरा उरल ते.
सतरा नाही.
एक हजार रुपये दे प्रेमी.
यांना घ्या इकडे, यांना घ्या.
पाचशे पाचशे कमी जास्त करून करून टाका.
माणूस आहे का आता?
नाही नाही.
करा वर वर खाली करून.
नाही होत, आम्हीच होते.
अरे काही
अरे साडे सतराचं देऊ राहिले होते.
नाही देऊ
पाचशे तर फरक आहे फक्त.
साडे सतरा सतरा
देऊ नाही लागले, फक्त घेतले आम्ही आणि दिले. बाकी काही नाही.
साडे सतरा व्यवहार झाला आपण. अहो काय मा माहित बा जोडवरती मामा खिशात नाही झालो पैसे.
मी काय दिला.
कस काय झाले हो? जाऊन द्या ते पैसे मला एक घंट्याने द्या, काही अडचण नाही तुमचे पैसे बस.
मग यार तुला मग आम्हाला इतकं बोलून मा-
काही दोन पाचशे काही किंमत नाही राहती का?
अरे काय हो तुम्ही पाचशे
सतरा नाही का?
साडे सतरा येऊ राहिले ते, अठरा नाही साडे सतरा देत होते. तरी कधी नाही.
नाही, ते
मामा जे खरे ते बोलत माणसं ते चालत बरं.
ते सतरा म्हणत होता तू अठरा, मी म्हणलं साडे सतरा.
जाऊ दे, ते शिकत तुम्ही काही करा.
साडे सतरा
नाही नाही साडे साडे सतरा नाही हो, नाही द्यायचा ना.
दाखला तुम्हाला तीनशे लागतील दाखल्याला.
अहो, द्यायचाच नाही काहीच उपाय
त्याच्यावर मामा उभा लागेल.
तीनशे लागतील तुम्हाला.
कस काय लागेल तीनशे? आम्ही काय कानात बिडत हातात फुलतोय का?
तुम्हाला पाटील आणि दाखला
अहो, नाही लागत.
तुला घरची डिपॉझिट लागेल.
शंभर रुपये देईन मी तुमच्याकडे, तुम्ही करा नाही सोडून द्या शकत.
या बाईला सौदा
काहीच करू नका.
आम्ही म्हणून राहिले तुला.
ऐका माणूस की नाही.
तुला तीनशे नुकसान नाही करू राहिलो.
नाही गेलं.
तुम्हाला नाही ऐका. तुम्ही दाखलं बिकलं का सगळं करा. साडेसतरा त्यांना रोख द्या.
अहो देऊ राहिले ते, नाही द्यायचं म्हणलं अठरा देऊ देऊ इशे कट करून टाकू. शंभर रुपये आलं देऊ टाकू.
जाऊन दे, देऊन टाका.
शंभर रुपये देऊन टाकू. इशे कट.
दोन तीनशे इकडे तिकडे.
शंभर रुपये इतका चार माणसाची गोष्ट नाही.
गायगावचे.
काय कोण- नाही काय आ, माणसाची गोष्ट नाही, तू करतो काय?
गायकवाड बरोबर सोयरा
माणसानं दोन शब्द
ते सगळं जाऊन दे वरचा आमचा माणूस कॅमेऱ्यामध्ये आला तेच लई बडी गोष्ट आहे.
अहो, आमचा जिथे कॅमेरा
तुम्ही वायदे बाधिक नाही करणार कपडा.
मग पोच करून नाही गेला.
ते खर्च तुम्हीच करू राहिले आहे की नाही?
मग ते काय करू?
वरती आले तरच द्यायचं आपल्याला.
साडेसतरा साडेसतरा सतरा देत होते आम्ही, यांनी सतरा साडे सतरा सांगितले, यांचे पाचशे हजार तिकून.
नेऊन घालू मामाकडे, साख्या मामा चालू होती गाडी.
नाही नाही
अठरा सांगितले ना, शंभर कमी देऊ राहिले, शंभर
अठरा साडे सतरा मध्ये बटाई कर, दीडशे करता तुम्हाला काही आहे का?
काय अहो दीडशे रुपये माल कामाला एक दिवस जावं लागेल, तीनशे रोप उपटायला तीनशे रुपये येईल मला दिवसभर.
आम्ही लोग नाही को अरे हजार की होईना भाऊ भाऊ जसं का जर लांब राहील थोडं.
अजून पाचशे द्या.
बरोबर आहे.
नाही नाही मग येतं पहिल्यांदा देतो, तुम्ही इमानदारीने देत होते, ते नको आपल्याला आवडत. हा ते तर अडीचशे करीत होते, तुम्ही नका हो. मामा ते ऐका ना,
पन्नासची गोष्ट नाही देत आम्ही.
बर शंभर देताय का? जाऊ दे, हीच एक
सारा खाऊन घेतलं, पैसे घेऊन जा, गोराब घेऊन जा.
तुम्ही बोलू काय राहिले? अरे नाही नाही तर
आता गोरावी पैसे तूच घेऊन जा.
तू घेऊन जा,
हा
जा गोरब घेऊन जा.
मी एवढा एवढा निर्लज्ज नाही मी.
नाही जाय जाय आता तू आम्ही नाही जात आता.
बर शंभर द्या.
रिकाम आपलं
अरे शंभर तर द्या ना.
आता सांगितलं आहे.
अरे पहा कुठे ते शंभर सुद्धा तुम्ही व्यवहार केलता ना आता गोष्टी तरी किती काय पहा बरं.
आम्ही खाऊन आम्ही खाऊन घेतले
नाही नाही शंभर द्या हो, वीस एक कट जाऊ द्या, वीस एक
शंभर खाऊन घेतले.
पकडा पकडा
ये ना तो दो सौ देते हो.
ला दो सौ हमारे दलाली के मेरे को दलाली के दो सौ
शंभर द्या, सगळे तुम्ही घ्या जरा.
घालून यावर करू राहिले काय होतं
दो सौ दे हमारे,
शंभर दे ना ते
का तुम्ही बी
दो सौ दे हमारे.
द्या ना, शंभर द्या ना.
नहीं तू दो सौ दे अब हमारे.
नाही हो नाही द्या ना, बिले इतका पक्का आहे जापनीला, तुम्हाला काय सांगू.
पक्क्याने दिसते का तुम्ही?
द्या ना शंभर द्या ना. नाही हो द्यायचं नाही यार, तुम्ही असं काय अरे केलं ना अडीचशे तुमच्या, तुम्ही काय माग हा दाखल ते ओढले ना मग आता बोल.
दाखला बी करावं लागेल.
नाही नाही शंभर द्या यार मामा, तुम्ही किचकिच ना घालू आता.
चिकानी करवाडलो ना
दाखला करून द्या.
दाखला करतो दो सौदा दाखला करके तुम्हाला
कोण नाही नाही ते तुम्ही करायला नाही तर आधी कडू मग गोड हे आधीच आपल्याला चालत नाही ते.
गेलो दो सौ तुम्हारे पास.
हो दाखले आले तुला.
चल ले उधर ले तीनशे ना
नाही नाही घेऊन जा. सतरा आठशे
सतरा आठशे, सतरा आठशे मध्ये फायनल.
हे बाबाला तो ना.
त्याच्या कोणतं शंभर.